श्री ज्ञानेश्वरी अध्याय सहावा, आत्मसंयम योग, ओव्या 151 ते 175. श्री गणेशाय नमः. म्हणे जे जे हा अधिष्ठिल, ते आरंभीच यया फळेल, म्हणोनी सांगितला न वचेल अभ्यासू वाया. तेव्हा ते मनोमन असा विचार करतात की आता हा अर्जुन या योगचरणास नक्कीच तयार झालेला दिसतोय. अर्थात तो जर ही साधना करेल, हा मार्ग आचरेल, तर तो नक्कीच त्याचा फलदायी ठरेल. ऐसे विवरोणिया श्रीहरी, म्हणितले तिये अवसरी, अर्जुना हा अवधारी पंथ राजू. तेव्हा आता त्यास हा मार्ग सांगायला हरकत नाही असे ठरवून देव म्हणाले, बाबा अर्जुना, मी तुला आता जो योग मार्ग सांगणार आहे तो सर्व मार्गातला श्रेष्ठ असा राजमार्ग आहे. आता तू त्या मार्गाचे वर्णन ऐक. तेथे प्रवृत्ती तरुची आबुडी, दिसती निवृत्ती फळाची आकोडी, जिये मार्गीचा कापडी महेशू अजुनी. जो मार्ग आचरला असता प्रवृत्तिरूपी वृक्षाखाली असंख्य मोक्षफळे लाभावीत असा हा मार्ग आहे. या राजमार्गाची यात्रा स्वतः श्री भगवान शंकर हे सुद्धा अद्याप करीत आहेत. पैल योगवृंदे वहिली, आडवी आकाशी निघाली, की तेथ अनुभवाच्या पाऊली धोरणू पडिला. प्रथम काही योगीजन हे आडमार्गांनी आपल्या हृदयकाशात प्रवेश करण्याचा प्रयत्न करू लागले, पण पुढे हळूहळू त्यांना स्वानुभवाने हाच राजमार्ग सापडला. तिही आत्मबोधाचेनी अजुकारे, धाव घेतली एकसरे, की येर सकळ मार्ग निदसुरे सांडूनिया. हा मार्ग सापडताच त्यांनी इतर सर्व मार्गांचा विवेकपूर्ण त्याग केला आणि त्यांनी मोक्षाच्या ध्येयाकडे या मार्गावरून धाव घेतली. पाठी महर्षी येणे आले, साधकांचे सिद्ध जाहले, आत्मविद थोरावले येणेंची पंथे. या मार्गाच्या आचरणानेच पूर्वी अनेक योगी, ज्ञानी, साधक आणि उपासक हे साधकाचे सिद्ध झाले. या मार्गास तत्वज्ञानी लोकांनीच मान्यता दिली आहे. हा मार्गू जै देखिजे, तै तहान भूक विसरिजे, रात्री दिवसू नेनिजे वाटे इये. या मार्गाची वाटचाल करत असताना त्या साधकास तहानभुकेची किंवा दिवसरात्रीचेही भान राहत नाही.
चालता पाऊल जेथ पडे, तेथ अपवर्गाची खाणी उघडे, आव्हाटलिया तरी जोडे स्वर्गसुख. या मार्गावर वाटचाल चालू केली की त्या साधक उपासकास पावलोपावली मोक्षाची भेट होते. थोडीशी वाट जरी चुकली, आडमार्गी झाले तरी स्वर्गसुखाचा लाभ अंतरत नाही. निघिजे पूर्वेलिया मोहरा, की येईजे पश्चिमेचिया घरा, निश्चळपणे धनुर्धरा चालणे येथींचे. हा मार्गाचा आचरक पूर्वेच्या वाटेने निघतो, प्रवृत्तीची वाट सोडतो, म्हणजे इंद्रियांच्या इच्छेप्रमाणे न वागता, त्यांच्या अधीन न होता तो हळूहळू निवृत्तीच्या पश्चिमेस येऊन पोचतो. अर्जुना, या मार्गावरचे जाणे, चालणे म्हणजे पायांची क्रिया नाही, तर या उपासनेत बसणे ही देह आणि स्थिर मन यांची आसनावस्था आहे. इथला सर्व अभ्यास आसनाचा आहे. येणे मार्गे जया ठाया जाईजे, तो गाऊ आपणची होईजे, हे सांगू काय सहजे जाणसी तू. या मार्गाने उपासक ज्या मोक्षस्थानी जाऊन पोहोचतो तो हळूहळू त्या अवस्थेलाच पोहोचतो. ती अवस्था तुला सुद्धा अनुभवास नक्कीच येईल. त्याबाबत वेगळे ते काय सांगायचे. तेथ पार्थे म्हणितले देवा, तरी तेंची मग केव्हा, का आर्ती समुद्रोनी न काढावा बुडतुजी मी. तेव्हा श्रीकृष्ण मुखातून जो राजमार्ग जाणून घेण्यासाठी ज्याचा हृदयसागर उचंबळत होता तो अर्जुन देवास म्हणाला, श्रीहरी, मी त्या श्रवणास फार आतुर झालो आहे. तेव्हा आता क्षणाचाही विलंब न करता तू मला तो राजमार्ग अभ्यास सांग. तव श्रीकृष्ण म्हणती ऐसे, हे उतशृंखळ बोलणे कायसे, आम्ही सांगतसो आपैसे, वरी पुशिले तुवा. तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, मी आपणहून तुला हे सांगायला सिद्ध झालोय ना, मग ही अशी शंका का, घाई का, असा उतावळेपणा का रे राजा? तरी विशेष आता बोलिजेल, परी ते अनुभवे उपेगा जाईल, म्हणून तैसे एक लागेल स्थान पहावे. अर्जुना, तुला जे ऐकायचे आहे तेच मी थोडा विस्ताराने सांगतो, ऐक. या योग साधनेसाठी प्रथम उत्तम अशा जागेची निवड करावी लागते.
जेथ आराणुकेचे निकोडे, बैसलिया उठो नावडे, वैराग्यासी दुनिव चढे, देखिलिया जे. ही जागा कशी हवी तर ती रम्य, शांत आणि प्रसन्न हवी. ज्या जागी बसल्यावर मनात वैराग्य उत्पन्न होईल असे स्थान असावे. जो संती वसलिया ठावो, संतोषासी सावाओ, मना होय उत्सावो धैर्याचा. ते स्थान हे सत्पुरुषांच्या, देवदेवतांच्या निवासाने, मठ, मंदिर, शिवालयासारखे शांत आणि ईप्सित ध्येय पूर्ण करेल असे ते स्थान असावे. अभ्यासूची आपणया ते करी, हृदयांते अनुभववरी, ऐसे रम्यपणाची थोरी, अखंड जेथ. ही जागा साधकाच्या मनोवृत्तींना उन्नत करेल, मनाला संतोष होईल, मन एकाग्र होईल, स्थिर होईल, मन त्या अभ्यासात पूर्ण रमेल असे हे स्थान असावे. जया आड जाता पार्था, तपश्चर्या मनोरथा, पाखंडिया ही आस्था समूळ होय. जे स्थान वाटसरूंना सोडून जाऊ नये तर तिथेच रमावे असे वाटेल असे रमणीय असावे. एखाद्या पाखंडी माणसालाही तिथे बसून तप करावे असे वाटेल अशी ती जागा असावी. स्वभावे वाटे येता, जरी वरपडा जाहला अवचिता, तरी सकामोही परी माघवता, निघो विसरे. जर एखादा माणूस सहज म्हणून जरी तिथे त्या जागी आला तर त्याला आपण कुठे चाललो होतो याचा विसर पडावा असे ते स्थान हवे. ऐसे नी न राहतया ते रहावी, भ्रमतया ते बैसवी, थापटूनी चेववी, विरक्ती ते. अर्जुना, खरोखर अशा काही पुण्यवान पवित्र जागा असतात की जिथे गेल्यावर तिथून पाय निघत नाही. तिथे येताच मनी वैराग्य जागते आणि तिथे बसण्याचा चंचल मनालाही मोह होतो, अशा त्या जागा असतात. हे राज्य वर सांडिजे, मग निवांता येथेंची असिजे, ऐसे शृंगारियाही उपजे, देखत खेओ. एकदा राजा, विलासी पुरुष यांना सुद्धा क्षणभर सर्व सुखभोग विसरून जिथे शांतचित्ताने बसावे असे वाटेल अशा प्रकारचे एकांत स्थान असावे.
जे येणे माने बरवंट आणि तैसेची अति चोखट जेथ अधिष्ठान प्रगट डोळा दिसे. जर असे उत्तम, शुद्ध, पवित्र स्थान उपासनेसाठी मिळाले तर तेथे उपासकाला त्या ब्रह्मानंदाची अनुभवप्रचिती हमखास येते. आणिकही एक पहावे जे साधकी वसते होवावे आणि जनाचेनि पायरवे रुळेचिना. दुसरी एक गोष्ट अशी पाहावी की ते उपासनेचे स्थान लोकवस्तीपासून दूर असावे, जेथे माणसांची जास्त वर्दळ नाही असे ते एकांत स्थान असावे. जेथ अमृताचेनि पाडे मुळाही सकट गोडे जोडती दाटे झाडे सदा फळती. हा परिसर फळाफुलांच्या झाडांनी, वेलींनी फुललेला, बहरलेला असावा. पावला पावला उदके वर्षाकाळीही अतिचोखे निर्झरे का विशेखे सुलभे जेथ. जे स्थान या उपासनेसाठी निवडावे तिथे निर्मळ, शुद्ध आणि स्वच्छ निर्झराचे पाणी उपलब्ध असावे. हा आतपोही आळूमाळू जाणिजे तरी शीतळू पवनू अति निश्चळू मंदू झुळके. ज्या जागी सूर्याचा ताप होणार नाही, उजेड आणि सावली असेल, जिथे शांत प्रसन्न गंधित वारा वाहत असेल असे ते स्थान असावे. जय जय राम कृष्ण हरी.